मागचं चित्र बघताय ना, विस्कटलेले चक्र आणि विस्कटलेले मुद्दे. काय होतंय, दोन व्यक्तींना ना त्यांचे मुद्दे मांडायचे असतात. कशासाठी माहिती आहे? कारण ती आपल्याला चर्चा पुढे न्यायची असते, तो वाद मिटवायचा असतो. प्रत्येकजण आपापली चर्चा मांडतोय, आपापले मुद्दे मांडतोय. समोरचा व्यक्ती आपले मुद्दे कधी ऐकूनच घेत नाही. मुद्दे भरकटत जातात, इकडे सरकतात तिकडे सरकतात, नेमकी ना त्या मुद्द्यांना दिशा राहत नाही. तर नमस्कार, व्यक्ती व्याकरण या कार्यक्रमामध्ये तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. तर आजचा विषय आहे ब्रेकअप. तर तरुण का चालली, सॉरी
काय होय?
नाही नवीन आहे. तर आजचा विषय आहे ब्रेकअप.
हं.
म्हणजे नाही नाही बरोबर की मॅडमांचं नाव आहे प्रकाश, नाही काय सॉरी ज्योती, ज्योती मॅडम आज आपल्याला सांगणार
किती वेळा सांगताय? सांगा ना आता या मुद्द्यावरती. बरोबर. ज्योती. माझा जेंडर बदलू नका. माझं जेंडरच बदललं तुम्ही.
नाही नाही मॅडम आज आपल्याला सांगणार आहेत की प्रकाश कसा पाडायचा, नाही सॉरी ब्रेकअप त्यांचं का झालं.
हं. ओके.
चित्र बघा मागचं तुम्ही, तुम्हाला लगेच कळेल. नमस्कार, मी पत्रकार सजग डोळस.
हे खूप आधी बोलायला पाहिजे होतं तुम्ही. साध्या-साध्या गोष्टी शिकवलेल्या नाही आहेत तुम्हाला सध्या.
चुकलं काय? हो, तर मी सुरू करतो मॅडम परत.
हं.
तर नमस्कार, मी पत्रकार, नाही नाही आता आपण तिथनं कट करू मॅडम, चल ठीक आहे.
किती वेळा बोलतात? बोला ना आता. हं.
तर नमस्कार, मी पत्रकार सजग डोळस, व्यक्ती व्याकरण.
पुन्हा तेच, पुन्हा तेच, पुन्हा तेच. बोला, बोला, बोला.
मी पत्रकार सजग डोळस, व्यक्ती व्याकरण या कार्यक्रमामध्ये मी तुमच्या सगळ्यांचे स्वागत करतो. तर आजचा विषय आहे ब्रेकअप. हा तरुण पिढीला नवीन प्रकारे सतावणारा विषय म्हणून आज आपल्या समोर आलेले आहेत. आपलं नाव?
ज्योती.
ज्योती मॅडम आलेले आहेत. त्यांचा कालच ब्रेकअप झालेला आहे. तर त्यांचा नवऱ्याबरोबर त्यांचा ब्रेकअप झालेला आहे. तर तो नवरा का ह्यांच्याबरोबर ब्रेकअप करतोय हे आपण त्यांना विचारूया. तर मला सांगा नेमकं काय झालं?
काय झालं म्हणजे?
म्हणजे काय प्रॉब्लेम काय तुमचा नेमका?
प्रॉब्लेम, माझा काहीतरी प्रॉब्लेम आहे असं तुम्हाला वाटतंय का? मी डोक्याने कमी आहे असं तुम्हाला वाटतं का?
नाही नाही
प्रॉब्लेम काय झाला म्हणजे नेमकं काय तुम्हाला म्हणायचं आहे?
नाही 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 प्रॉब्लेम म्हणजे
प्रत्येक वेळी तुम्हाला स्त्रियांनाच असं काय विचारता की तुमचा काय प्रॉब्लेम झाला आहे?
नाही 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 माझं स्त्रियांविषयी असं म्हणणं नाही आहे.
मला एक सांगा, प्रॉब्लेम पुरुषांचा असू शकतो का नाही असू शकतो? प्रॉब्लेम त्याचा आहे. बॉस त्याचा कामावर जो आहे तो त्याला खूप त्रास करतो, खूप त्रास करतो आणि माझा नवरा माझ्यावरती येऊन सगळा राग काढतो.
पण
तुम्हाला सांगते, त्याचं वागणं हा व्यवहार असतो का?
हां बरोबर आहे.
असा असा व्यवहार असतो का? तो घरी येतो आणि सगळा माझ्यावरती राग ओकतो, त्याला पगार वेळेवर मिळत नाही म्हणून.
हां हां
त्या दिवशी मी घरातली कामं करत होते आणि पाणी माझ्यातून सांडलं घरामध्ये. माझा नवरा कामावरून आला होता, वैतागला होता, पाय घसरून पडला, ती फरशी फुटली. फरशी इतकी बेकार होती तुम्हाला सांगते, इतकी घाणेरडी फरशी बसवली होती. सासऱ्याने पण खर्च केला नाही.
बरोबर.
टेराकोटाच्या फरशा किती पूर्वी चांगल्या असायच्या.
तुम्ही आज हा मुद्दा काढला म्हणून तुम्हाला मी सांगतो, संगमरवराच्या आणि टेराकोटाच्या फरशा म्हटलं ना, इतका त्यात सुंदर आणि आर्टिस्टिक वे असतो प्रेक्षकांनो.
हं, हं,
म्हणजे आजकालच्या जर तुम्ही फरशा बघितल्या ना तर इतक्या प्लेन, इतक्या सपाट, म्हणजे ना त्याला काही डिझाईन आहे ना काय.
हं. फरशा फरशा सपाटच असतात.
हो, खूप म्हणजे जुन्या फरशांनी जर आत्ताच्या फरशा बघितल्या ना तर जुन्या फरशा अशा तुम्ही फोडायच्या म्हटलं तरी फुटत नाहीत, आत्ता तुम्ही घसरला की फुटतात.
सपाटच असतात. हं.
म्हणजे तुम्हाला सांगतो, हा जर मुद्दा आपण ब्रेकअप मुद्दा काय होता आपला?
माझ्या नवऱ्याने मला फरशा पुसायला लावल्या, त्यामुळे आमचा ब्रेकअप झाला.
हां हां हां, बरोबर बरोबर. यांच्या नवऱ्याने यांना फरशा पुसायला लावल्या म्हणून यांचं ब्रेकअप झालं. तर का म्हणजे नेमकं का फरशा पुसायला लावल्या तुम्हाला?
आपली समाजरचना पूर्वीपासून कशी आहे तुम्हाला माहिती आहे.
हो, अगदीच अगदीच अगदीच.
पुरुष सत्ताक सगळी संस्कृती आहे आपली. घरातली सगळी कामं स्त्रियांना करायला.
वाईट वाईट.
वाईट तुम्ही नाटकं करू नका माझ्यासमोर. तुम्ही घरात तेच करतात, मला चांगलं माहिती आहे.
नाही नाही,
घरातली सगळी संडास धुणं वगैरे सगळं भांडी वगैरे सगळं बायकांनी करायचं, बाहेर अजिबात पडायचं नाही घराच्या. तुम्हाला सांगते, अश्मयुगापासून हे असंच चालत आलं. ताम्रयुग असू दे, अश्मयुग असू दे, कसल्या कोळसा युग असू दे, त्यावेळीपासून हे सगळं चालत आलेलं आहे.
बरोबर बरोबर, मला मान्य आहे तुमचं.
तुम्हाला सांगतो, स्त्रियांवरती सगळा धाक दाखवायचा. पूर्वी गुहेत बसायचे, आता घरात बसतात.
हो, म्हणजे आत्ता तुम्ही गुहेचा विषय काढला. अश्मयुगीन काळात तरी तुम्हाला सांगतो, माणूस फक्त नावाला जनावरापासून माणूस झालाय, आतून जनावरच आहे.
हम्म.
म्हणजे बघा, त्या काळात सुद्धा जर तुम्ही त्या आतल्या वारली पेंटिंग वगैरे बघितल्या, ज्या गुहेत आत काढल्या जायच्या, त्या इतक्या स्पष्टपणे सांगतात की त्यांची कला, त्यांची व्यापकता. म्हणजे जो मी आज मुद्दा सांगणार आहे,
माझ्या नवऱ्याने मला पेंटिंग फेकून मारलं.
हां हां हां, तुमच्या नवऱ्यानं तुम्हाला पेंटिंग फेकून मारली म्हणून तुमचा ब्रेकअप झाला.
हम्म, हम्म.
तर का का म्हणजे नेमकं का फेकून का मारली पेंटिंग तुम्हाला?
इरिटेशन. तुम्ही कधी इरिटेट झालात का नाही?
हो हो हो, झालंय झालंय, बरोबर.
ताकद खूप आहे ना. आईने सगळं कानाचं खायला घातलंय ना त्यांना, कानाचं वगैरे बरंच खूप खायला घातले.
हो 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 हो,
कोकणमध्ये राहतो, कोकणचा मेवा खाऊन खाऊन बरीच ताकद आली आहे.
अरे वा, मस्त. हो का हो, छान छान.
काजू वगैरे खातो ना, काजू बदाम, काजूची फळं वगैरे असतात ना, काजूच्या फळातून वगैरे ते रस वगैरे काढतात.
800 रुपये.
बाय त्याच्यापासून वाईन पण बनवतात, तुम्हाला माहितीसाठी सांगते.
हो,
फणसापासून गरे काढतात, तिथे वेगवेगळे फणसाचे पदार्थ वगैरे बनवतात. खूप पौष्टिक असतो तो तिकडचा खाणा.
हे मी तुम्हाला सांगतो, तुम्ही आत्ता तो फणसाचा विषय काढला. मी माझ्या आजीकडे जायचो कोकणात, इतकं म्हणजे तुम्हाला सांगू, इतकं पौष्टिक खाणं म्हटलं. तुम्ही तर काजूचा विषय काढला, लहानपणापासून मी काजू आणि बदाम खाऊनच मोठा झालोय. कोकणात कधीतरी जावं माणसानं, तिथं राहावं, तिथलं जे काय खाणं आहे, म्हणजे माझी आजी जे मला खायला घालायची, मी तुम्हाला सांगतो, ह्या मुलांच्या नशिबात नाही आहे ते जे खायला घालायचं होतं आजी.
माझा नवरा मला खायला घालत नाही व्यवस्थित.
हां हां हां, तुमचा नवरा तुम्हाला, हां, तुमचा नवरा तुम्हाला खायला घालत नाही म्हणून तुमचा ब्रेकअप झाला.
मुद्द्यावर, हां, व्यवस्थित मुद्द्यावरती या. असा असतो का व्यवहार?
बरोबर बरोबर.
असा व्यवहार असतो का? असा असतो का व्यवहार? तो घालायचा नाही, कारण तो त्याला एकतर पगार व्यवस्थित नव्हता. काम काम 12 तास करायचा, त्याला त्या मानाने त्याचा बॉस त्याला व्यवस्थित.
काय सांगताय? अरे बापरे.
ऐकून घ्या ना आधी, इतकं का ओव्हर रिएक्ट होत आहे?
हां हां हां, सॉरी सॉरी.
बोला बोला.
इतकं पण मोठं दुःख नाही आहे माझं.
हो हो हो, बोला सर.
कसं आहे, तो व्यवस्थित पगार देत नाही आहे माझ्या नवऱ्याला आणि सगळा नवरा माझ्यावर इरिटेशन आणून काढतो. सगळं काम त्याच्याकडून करून घेतो 12 तास आणि त्याच्या अर्ध्या एवढं पण त्याला पेमेंट देत नाही.
अर्थ
भांडवलशाही बोकाळलेली आहे आणि तुम्हाला सांगते सगळं एम्प्लॉई असू देत किंवा काम करणारे वर्कर असू देत किंवा कॅपिटल, इतकं समजत नाही आहे का तुम्हाला मध्ये?
अच्छा, हां, कॅपिटलिझम. मॅडमांनी जो आत्ता मुद्दा सांगितला कॅपिटलिझम, तर तुम्हाला सांगतो, हो हो, अजिबात नाही.
हम्म, हम्म. असा असतो का व्यवहार? असा व्यवहार असतो का? असा नसतो.
व्यवहाराचं उदाहरण काढलं म्हणून मी सांगतो, कॅपिटलिझमच्या विरोधात ज्यावेळी कार्ल मार्क्सनं रशियामध्ये सुरुवात केली होती, कार्ल मार्क्सनं स्वतःहून कार्ल मार्क्स नावाची थेरी मांडली.
असा नसतो व्यवहार.
ज्या गोष्टीसाठी डावी विचारसरणी पुढे यावी लोकांच्या भल्यासाठी, ना तो उजवा विचार करतोय ना तो डावा विचार करतोय. म्हणजे मी तुम्हाला सांगतो, उजवा आणि डावा याच्यामध्ये अडकून राहिल्यामुळं खरा जो मुद्दा आहे ना सरकारचा, तो भरकटायला लागलाय.
माझा नवरा उजव्या विचारसरणीचा, मी डाव्या विचारसरणीचा आहे, म्हणून आमचं ब्रेकअप झालं.
हां हां,
जो न्यूज चॅनल ऑन केलं की न्यूज चॅनल ते सगळं त्याचे मुद्दे वगैरे ना तो मांडायचा ना, इतके मुद्दे मांडायचा भरमसाठ आणि इतकं रोखठोक बोलायचा.
हो, बापरे, शी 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 शी,
पण विचारात कमी पडल्यानंतर आपण ज्ञान बाहेरून घेतलं पाहिजे ना.
वाईट वाईट. नक्की नक्की नक्की.
आता बघा ना, लोक किती फालतू चॅनल काहीतरी टाइमपास करत बसलेत, बघत बसलेत.
हो,
चांगले ज्ञानाचे व्हिडिओ बघत नाही आहेत लोक.
कॅप बरं की,
फालतू काहीतरी बघत बसल्यात, चर्चा काहीतरी, लोकांना नुसतं हसायचं आहे, फालतू विनोद करायचे आहेत. ते आजकाल ते इन्स्टावर काहीतरी रील्स बघत बसत, कसले आलतू फालतू व्हॉट्सअपवरती शॉर्ट्स वगैरे, ते यूट्यूबवरती शॉर्ट्स वगैरे, ज्ञान काही ते मिळतच नसतं.
बरोबर आहे बरोबर आहे. वाईट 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 वाईट. हो हो हो
8-8, 9-9 तास ते स्क्रॉल करत बसतात, आंघोळ पाणी सगळं विसरून वगैरे.
हो, नाही नाही,
योग्य वाटतं? असा असतो का व्यवहार? असा असतो का व्यवहार?
मी व्यवहाराचा विषय काढलाय म्हणून सांगतो, तर आत्ता इतक्या छान छान व्हिडिओज येतात, ध्रुव राठी म्हणा, देशभक्त म्हणा, किंवा नको पॉलिटिकल नको. म्हणजे ह्या लोकांना त्यांच्या आयुष्यात कुठं जायचं हे माहीत नाही, क्लॅरिटीच नाही आहेत लोक, आणि हा समाज नुसता भरकटलेला आहे. म्हणजे मुद्दा सोडून त्यांना जी बोलण्याची सवय लागलेली आहे की नेमका आपला मुद्दा काय आणि आपण बोलतोय काय, ह्याच्यावर लोकांनी लक्ष केंद्रित केलं पाहिजे. मुद्दे कधीही भरकटता कामा नये.
तोच ना आपला मुद्दा. माझ्या नवऱ्याने मला अनफॉलो केलं.
हां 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 हां, म्हणजे तुम्हाला मी सांगतो, बरोबर बोलला.
नवऱ्याला असं बायकोला कोणी अनफॉलो करतं का? याचं काय चालू आहे मला काही समजत नाहीये.
नाही, ब्रेकअपचं कारण अनफॉलो नाही, असं तुम्ही मला अनफॉलो करू नका, मी सांगतो.
परवा दिवशी मला तो रंकाळ्यावरती दिसला, तो कुठल्या मुलगीसोबत दिसला. मी तुम्हाला सांगते, त्या मुलगीला मी जाऊन विचारलं की तुझं नाव काय, कुठे, ऐका ना, त्या त्या मुलगी तुझं नाव काय, तू करतेस काय?
नाही नाही नाही, ऐक तुम्ही, मी ऐका ऐका, नाही आपण मुद्दा
ही नुसती पैशासाठी त्याला लुटायला लागले. मी ब्रेकअप देणार नाही तर काय देणार?
ऐका ना, ऐका ना मॅडम, मॅडम आपलं काय होतंय तेच ते, अहो नाही, मी काय म्हणतोय, भरकटा लागले आपण थोडंसं आपल्या प्रेक्षकांना अहो नाही, अहो नाही, खाली
अशा माणसाबरोबर तुम्ही का राहणार बरं? कशासाठी राहायचं अशा माणसासोबत? हा माणूस दगेबाज आहे, हा दगलबाज आहे. तुम्हाला खरंच कळत नाही, सगळ्या पुरुषांची जात सारखीच हो. तुम्हाला खरंच सांगते मी, खरंच सगळं तुम्हाला काय सांगायचं, असा असतो का व्यवहार?
कट करा, कट करा, कट कट कट,
असा असतो का व्यवहार? असा नसतो ना व्यवहार.
ए कट कर ना.
लोकांना कळायला पाहिजे ना. लोकांना सगळे पुरुष सारखेच असतात. तो दोन दोन तीन तीन बायका ठेवायला पाहिजेत, लफडी करायला पाहिजे त्यांना.
माझ्या मित्राबरोबर अशीच एकदा माझी चर्चांवरनं वाद सुरू झाले. मला काय वाटलं की आम्ही दोघांनी मिळून चर्चेनं आमचा वाद मिटवू, पण गंमत काय झाली माहिती आहे? आमची चर्चा अशी झाली की आमचा वाद मिटलाच नाही, तर वादानं चर्चाच मिटली. विस्कटलेली चाकं.